लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आता मी आहे मुलुंडमध्ये आणि खरं म्हणजे पाहायला गेलं तर जो एल बी एस रोड आहे मुलुंडचा, त्या ठिकाणी अतिशय गंभीर अशी दुर्घटना घडली आहे. ती म्हणजे मेट्रोचा जो स्लॅब आहे तो कोसळल्यामुळे एक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती येते, तर तीन जण जखमी आहेत अशी माहिती येते. तो जो स्लॅब आहे तो दुपारी साडेबाराच्या सुमारास पडला. खाली एक रिक्षा होती आणि एक चारचाकी वाहन होतं, त्यांच्यावर तो स्लॅब पडला आणि अक्षरशः त्या रिक्षाचा आणि त्या जो चारचाकी वाहन आहे त्याचा चुरडा मुरडा झाला. अशा प्रकारचा भीषण अपघात घडलाय. खरं म्हणजे मी आता एल बी एस रोडवर आहे आणि एल बी एस रोड जर पाहायला गेलो तर रोज हजारो वाहनं ही या एल बी एस रोडवर येत जात असतात. मुलुंडपासून तर थेट कुर्ला सायनपर्यंत हा रोड जातो. अतिशय महत्वाचा, किंबहुना उपनगरातला तर अतिशय महत्वाचा असा हा एल बी एस रोड आहे. आणि त्या रोडवर जे मेट्रोचं काम चालू आहे त्या मेट्रोच्या कामामधला एक जो स्लॅब आहे तो थेट पडला आहे वाहनावर आणि त्यामध्ये एक जणांचा मृत्यू झालाय. आपण बघू शकतो माझ्या मागे कशा प्रकारे आता या ठिकाणी जी घटना घडली होती त्याच ठिकाणी आता पोलीस येऊन गेले. अँब्युलन्स मधून जे जखमी होते त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. जवळच एक खासगी रुग्णालय आहे जिथे त्यांना ऍडमिट केलं गेलं असं कळतंय. याचबरोबर इथे मोठा पोलीस बंदोबस्त आहे. आता ही ट्रॅफिक थांबवली गेली आहे. असं जरी असलं तरी पण संपूर्ण मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे ते म्हणजे मेट्रोचं जाळं आहे. अशा वेळी अशा वेळी जर पाहायला गेलो आपण तर नक्कीच भीती हीच वाटते की जिथे जिथे मेट्रो गेली आहे तिथे जर असे अपघात घडत गेले तर मुंबईचा विकास होईलच, त्यात काही नाही, मात्र नाहक यामध्ये त्रास होईल तो मुंबईकरांना. यामुळेच या ठिकाणी पाहायला गेलो तर प्रशासनाने अतिशय महत्वाची अशी खबरदारी घेण्याची गरज आहे. इथे काही वेळापूर्वी महापौर येऊन गेला, त्या देखील तेच म्हणाल्या की संबंधितांवर आम्ही कारवाई करू, कारण ही जी ही जी दुर्घटना आहे अतिशय वाईट आहे, सगळ्यांनाच वाईट वाटतं या गोष्टीचं. याचं कारण म्हणजे जो विकास आहे, विकास आहे जो मुंबईकरांसाठी मेट्रोचा विकास होतोय आणि त्या मेट्रोमुळेच जर रस्त्यावर चालणाऱ्या, वाहतूक करणाऱ्या मुंबईकरांना याचा नाहक त्रास होणार असेल तर नक्कीच या मेट्रोचा मुंबईकरांना फायदा होतोय की तोटा होतोय हे महत्वाचं असणार आहे. आता आपण जसं म्हणालो मी की एल बी एस रोडवर आहोत. एल बी एस रोडचं महत्व काय, तर एल बी एस रोडवरून रोज हजारो वाहनं हे प्रवास करत असतात. आज जरी हा रस्ता बंद असला तरी देखील रोज अपघातानंतर हा जरी रस्ता बंद असला तरी देखील आपल्याला माहिती आहे रोज हजारो वाहनं इथून प्रवास करत असतात. अशा वेळी हे काम पूर्ण झालंय, मात्र हे मेट्रोचं काम पूर्ण झालं असलं तरी देखील आजूबाजूला ज्या उपाययोजना केल्या पाहिजेत, म्हणजे की जर वरून काही खाली पडलं तर त्याचा त्रास हा मुंबईकरांना होऊ नये, त्यासाठी जी बॅरिकेडिंग केली पाहिजे ती केली गेली नाहीये. माझ्या बाजूला बघू शकता हा रस्ता जरी बंद आहे तरी देखील माझ्या डाव्या बाजूला आपण आता बघू शकतो कशा प्रकारे समोर जी वाहनं आहेत ती रॉंग साईडने आता ट्रॅफिक वळवण्यात आली, कोणत्याही प्रकारचं बॅरिकेटिंग त्या बाजूला केलं गेलं नाहीये. त्यामुळे भविष्यात जर तिकडचा स्लॅब पडला तर नक्कीच कोणत्या कोणत्या मुंबईकराला एवढा त्रास होऊ शकतो. ही आणि हा प्रकार जरी मुंबईत पहिल्यांदा घडत असला असं जरी म्हटलं जात असलं तरी देखील अतिशय भीषण हा प्रकार आहे, कारण की संपूर्ण मुंबईमध्ये बघितलं गेलं तर मेट्रोचं जाळं हे प्रशासनाकडून शासनाकडून आता निर्माण केलं जात आहे आणि अशा घटनांमुळे नाहक जर मुंबईकरांना त्रास होणार असेल तर यामुळे मुंबईकर मुंबईचा हा विकास आहे की मुंबईकर हा देखील प्रश्न आहे. दुसरीकडे जो कोणी ह्या गोष्टीमध्ये पाहिलं गेलं दोषी असेल त्याच्यावर नक्की काय कारवाई होते हे पाहणं देखील अतिशय महत्वाचं आहे, कारण की दोषींवर कारवाई ही व्हायलाच पाहिजे असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. कारण की जर पाहिलं आपण तर ह्या घटना वारंवार घडू नये ही जबाबदारी तर प्रशासनाची आहे, कारण की मुंबईचा विकास करणं इतकं महत्वाचं आहे तितकंच तो विकास करताना मुंबईकरांचा जीव वाचवणंही अतिशय महत्वाचं आहे. यामुळे नक्की प्रशासन याकडे कशा प्रकारे बघतं हे आपण बघूया. आणि आता पुन्हा तुम्हाला दाखवतो की डावीकडे जर आपण पाहायला गेलो तर आता जी वाहन वाहनं आहेत ती सुरूच आहेत, त्या ठिकाणी जी वाहन वाहनं चालतात ती सुरूच आहेत, तिथे कोणत्याही प्रकारची बॅरिकेडिंग केलं नाहीये. त्यामुळे अशा घटना कुठेही घडू शकतात. अशा वेळी याचं ऑडिट केलं गेलंय का ते महत्वाचं आहे. मगाशी असं म्हणालो की महापौर येऊन गेले, उपमहापौर येऊन गेले, त्यांनी देखील हे सांगितलं की आम्ही दोषींवर कारवाई करू. याचबरोबर त्यांनी असाही महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की अशा घटना घडणार नाहीत यासाठी आम्ही विशेष काळजी घेऊ, प्रशासन याकडे विशेष असं लक्ष देत आहे. यामुळे अपेक्षा करूया की अशा घटना घडू नयेत. मात्र जसं मी म्हणालो की आता मी आता जसं मी म्हणालो की आता मी एल बी एस रोडवर आहे आणि दुपारी साडेबारा सुमारास जिथे एक्झॅक्टली माझ्या मागे जो रस्ता आता बंद केला गेलाय तिथेच ही घटना घडली. आणि या घटनेमध्ये काय झालं तर ते घट त्या घटनेमध्ये रिक्षेवर आणि एका चारचाकीवर तो स्लॅब कोसळला, ज्यामध्ये चार जण जखमी झालेले आहेत, त्यातील एकाचा जीव गेल्याची बातमी समोर येते. अजून याविषयी अधिकृतरित्या काही समजलं नसलं तरी असं म्हटलं जात आहे. यामुळे नक्कीच मुंबईचा विकास मेट्रो होणे गरजेचं आहे. मात्र त्याविषयीची जी खबरदारी आहे, जे कोणी हे लोक काम करतायत ते त्याची खबरदारी घेतायत का, त्या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे, हेच असं म्हणता येईल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.